विकास दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय विकास दादा. Like done, thank you. झाले का विकास दादा जेवण तुमचं? विकास दादा जेवण झालं का? जेवण झालं की चहा पिऊन आलात? <laughs> आता तरी दिसते का कमेंट? आता दिसते, मगाशी कमेंटच दिसत नव्हत्या. आता कमेंट दिसते. म्हणजे एवढे जण लाईव्हवर आहेत, कमेंट कशी दिसत नाही? कमेंटच दिसत नव्हते, आता दिसायला लागले कमेंट. मी म्हटलं एवढे लोक आहेत लाईव्हवरती, लाईव्हला म्हणजे कमेंट केल्याशिवाय राहणार नाही, एकाची तरी कमेंट येईल म्हणून रिटर्न आले मी. कमेंटच दिसत नव्हत्या कुणाच्या. तुमचे झाले का जेवण? हो झाले. आता झोपेत पण चहा घेताय का काय? हो समजले होते. पाऊस वगैरे काय आहे का विकास दादा? विकास दादा कुठून आहे तुम्ही? गाव विचारलं, एवढा दिवस लाईव्ह येता पण गाव नाही विचारलं. कुठून आहे तुम्ही विकास दादा? नाशिक, नाशिककर आहे मी. हो का? बरं बरं. कमेंट करत नाही, सीसी वरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी. हो झालं आहे. गाव कोणतं? गाव गणेश दादा रत्नागिरी आहे.
कमेंट करा बाबा, नाही तर झोप येते मला. कमेंट करा पटपट पटपट. कमेंट का दिसत नाही काय कळना मला. मग पिल्लू उचलून तिकडं झोपू दे. पिल्लू माझा ना पिल्लूच आहे तो. दिसत नाही कमेंट. काय झालेत कमेंटला काय कळना मला.